नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मराठा आरक्षणासाठी आक्रमक होऊन manoj jarange patil मुंबईच्या दिशेला निघाले. मात्र उपराकार लेखक laxman mane यांनी त्यांना ठाम विरोध केलाय. manoj jarange patil मनुवादी माणूस आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देणं म्हणजे आपल्याच पायावर मोठा धोंडा पाडून घेण्यासारखे असल्याचे laxman mane यांनी म्हटले. माने म्हणाले, पूर्वी जेव्हा कुणबी समाजाला सवलती मिळत होत्या तेव्हा मराठा समाज आम्ही 96 कोळी असल्याचे सांगत बाजूला राहिला. तेव्हा जर मराठा समाज कुणबी म्हणून समोर आला असता तर आता ओबीसींना जे 27% आरक्षण मिळते त्यापेक्षा जास्त आरक्षण मिळाले असतं. पण आता आहे त्या 27% ओबीसी आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण देणं म्हणजे मोठा धोंडा बोकांडी मारून घेण्यासारखं आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीच्या ताटातले आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र वाढवून द्यावे अशी आमची भूमिका आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊन एवढी मोठी संख्या जर ओबीसी आरक्षणात आली तर सबंध महाराष्ट्रच आरक्षणामध्ये आल्यासारखं होईल. त्यातून मग ब्राह्मण समाजाला तरी का बाहेर ठेवायचे? manoj jarange patil यांची सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे. मग छत्रपती उदयनराजे, शिवेंद्रराजे, रामराजे आणि सरदारांची घराणी यांना देखील कुणबीचे सर्टिफिकेट देणार का, असा सवालही laxman mane यांनी केलाय. पुढे ते असं देखील म्हणतात की आरक्षण घेणाऱ्या खालच्या जातीच्या लोकांच्या हाताखाली आम्हाला काम करावे लागते असे जरांगे म्हणत असतील तर मग आरक्षणाची मागणी करून खालच्या जातीच्या लोकांसोबत का येत आहेत? माणूस एकतर घटनावादी असू शकतो किंवा मनुवादी. जरांगे पाटील हे मनुवादी आहेत. त्यांच्या आंदोलनामध्ये शाहू, फुले, आंबेडकरांचे कुठलेच फोटो दिसत नाहीत असं देखील laxman mane यांनी म्हटलंय.